नमस्कार, आपण पाहताय Ratnapur न्यूज. औसा तालुक्यातील बुधोडा गावच्या ब्रिजजवळ काळी पिवळी जीपने हुलकावणी दिल्याने बसचा झाला अपघात, 40 ते 50 प्रवासी जखमी. औसा तालुक्यातील बुधोडा गावाजवळ असलेल्या ब्रिजजवळ लातूरहून तुळजापूरकडे जाणारी ST bus क्रमांक MH 20 B 2802 ही ST bus लातूरहून तुळजापूरकडे जात होती. दरम्यान बुधोडा गावाजवळील ब्रिज पुलाजवळ येताच औशाकडून येणारी काळी पिवळी जीप ब्रिजहून जायचे का ब्रिजच्या खालून रस्त्याने जायचे या संभ्रमात असतानाच अचानकपणे काळी पिवळी जीप ब्रिज व पुलाखालून काळी पिवळी जीप घातली. या संभ्रमात ST bus चालकाची सदर बस वेगात असल्याने ती बस ब्रिज पुलाजवळ खड्ड्यात जाऊन अपघात झाला. या अपघातात ST बसमधील 40 ते 50 प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याची घटना आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. घटनास्थळी तातडीने औसा पोलीस ठाण्याचे पोलीस पोहोचून ST बसमधील जखमींना लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे, अशी माहिती औसा पोलिसांनी आज सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान सांगितली. Ratnapur news, Ausa.